हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी थंडी स्पेशल रेसिपी दाखवणार आहे. तर आपल्याला थंडीत काय होतं, भूक पण खूप लागते आणि आपल्याला तब्येतीची पण काळजी घ्यायची असते, डाएटची पण काळजी घ्यायची असते. त्यामुळे आज मी दाखवणार आहे चमचमीत पण लागणार खायला आणि चव पण येणार आणि पोट पण भरणार, ते पण कमी याच्यात. तर आज मी दाखवणार तुम्हाला टोमॅटोचं सूप. तर मी इथे घेतलेले आहेत 10 ते 11 टोमॅटो मी इथे घेतलेले आहेत. यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बीट आणि गाजरही घालू शकता, छान लागतं. तर त्यासाठी बघा मी इथे 4 ते 5 काळे मिरे घेतलेले आहेत, 4 लवंगा घेतलेले आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 4-5 तेजपान जे असतं ना ते घेतलेले आहे. हे माझ्याकडे अगदी छोटे तेजपान आहे, तुमच्याकडे जर मोठे असतील ना तर तुम्ही 2च घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला टोमॅटोमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून टोमॅटो एकदम गाळ होईपर्यंत छान शिजून घ्यायचे आहेत. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, आपला कुकरही गार झालेला आहे. बघूया आपले टोमॅटो कसे झाले. वा बघा मस्त असे आपले टोमॅटो झालेले आहेत, गाळ झालेले आहेत 3 शिट्ट्यांमध्ये छान. आता काय करायचं आहे आपल्याला, टोमॅटो एका गाळणीवर किंवा मग रोळीत काढून घ्यायचे. हे पाणी फेकायचं नाहीये, हेच पाणी आपल्याला सूपसाठी वापरायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, टोमॅटो गार होऊ द्यायचे आहे. फक्त काय करायचं आहे, जो आपण त्याच्यात टाकलेला आहे ना खडा मसाला थोडेसे, त्यात तेजपत्ता आणि दालचिनी ती काढून घेणार आहे मी फक्त. आणि टोमॅटोचं साल गार झालं की आपण आपोआपच ते निघत जातं, ते पण काढून घ्यायचंय बघा. त्यासाठी मी इथे घेतलेले 2 हिरव्या मिरच्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. काय करायचंय, लसूण भरपूर घ्यायचा आहे. या दिवसात लसूण खाल्लेला चांगला असतो, आलंही खाल्लेलं चांगलं असतं. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, पण पाणी न घालता बारीक करायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि 1 चमचा तिखट. आपण मिरची पण वापरलेली आहे, तिखटाचं प्रमाण फक्त मी कलरसाठी टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि जिरे मी टाकून घेतलेले 1 चमचा. आता हे सगळं आपल्याला अगदी पेस्ट करून घ्यायची बारीक. आणि जर पाणी घालायचं असेलच तर हेच पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे, तशी गरज नाही पडत, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही जे आपण काढून ठेवलेले पाणी आहे ना तेच घातलं तरी चालेल. छान बारीक पेस्ट आपण करून घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर असंच सूप बनवू शकता, पण अगदी सॉफ्ट आपल्याला सूप बनवायचं असेल तर हे परत एकदा गाळून घेणं गरजेचं आहे, म्हणजे मग सूप खूप छान बनतं अगदी. बघा मी त्याच पातेल्यात गाळून घेतलेलं आहे, म्हणजे जर असं काही राहिलं जाड तर ते निघून जातं आणि पिताना आपल्याला त्रास होत नाही, त्यामुळे गाळणं गरजेचं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला टोमॅटो गार झाल्याशिवाय बारीक करायचे नाहीये. जर तुम्ही गरमच बारीक केले ना तर ते मिक्सरच्या भांड्यातनं उडू शकतं, कारण त्याची वाफ तयार होते आणि झाकण लागत नाही. बघा आता गाळून घेतल्यामुळे काय झालं, खूप सॉफ्ट असं आपलं सूप तयार झालेलं आहे. आता बघा मी इथे कढई ठेवलेली आहे आणि 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. चांगलं तूप टाकून घ्यायचं इथे. आता तूप छान तापलं की आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडेसे जिरे, अर्धा चमचा जिरे टाकलेत मी. हिंग थोडासा जास्ती घालायचा, हिंगाचा वास सूपमध्ये खूप सुंदर लागतो. आणि टाकून घ्यायचंय आपण मिरची, आलं आणि लसूण जे बारीक करून घेतलेलं आहे ना ते टाकून घ्यायचंय. 1 ते 1.5 मिनिटं छान परतून घ्यायचंय. परतणं झालं की आपल्याला टाकून सूप घट्ट असं मस्त सूप झालेलं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. तुम्हाला जर घट्ट सूप आवडत असेल ना तर तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर याच्यात घालू शकता, किंवा मग तुम्हाला कॉर्नफ्लॉवरही घालायचं नसेल आणि सूप घट्ट आवडत असेल तर तुम्ही काय करायचंय, एक उकडलेला छोटासा बटाटा कुस्करून त्यात घालायचा आहे, सूप घट्ट छान होतं. ते 3 इंच गूळ घालून घेते, म्हणजे साधारणतः मी 3 ते 4 चमचे इथे गूळ घालून घेते. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखरही घालू शकता, पण गुळाने खूप छान अशी चव येते. आणि इथे टेस्ट घेऊन बघायची आहे, जर मीठ कमी असेल तर थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचंय. आणि आता आपल्याला 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवर सूप खूप छान असं उकळून घ्यायचं आहे. जेवढं सूप उकळेल तेवढं घट्ट पण होईल आणि टेस्ट पण होईल, टेस्टी पण तयार होईल. सूप आपलं छान उकळलं की आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं बटर. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण जर बटर टाकून सूप पिलं ना अगदी सॉफ्ट आणि खूप सुंदर लागतं टेस्ट. वा बघा मस्त असं आपलं सूप तयार आहे. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. या पद्धतीने सूप बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.